तर काय विषय आहे पब्लिक, तुम्ही म्हणचाल हे बॅलर घेऊन आणि कुठे चाललाय? अहो काय नाही, आपल्याला काम भरपूर असतंय, कामाला काय नाही, शेतकरी म्हणल्यावर काम तर असणार आहे. फवारा मारायला लिक्विड सोडायची होती आपल्याला, मग आपल्या तयारीनं आलो, आपलं बॅलर बिलर मोटर बिटर चालू करून घरी तळ्यात आणि गेलो, मोटर चालू होईना म्हणून. तळ्याचा चटका तर ऊन भरपूर लागत होता, ऊनच आपलं गेलो तळ्यात, मग बसलो आपलं, काय मोटर चालू नव्हती. पाच मिनटं वेट केला, नंतर जरा म्हणलं बघायला लागते काहीतरी. खाली बघितलं तर पाण्यात तळ तळ्यात जळलेली होती केबल. आता म्हणलं अवघड झालं, आता काय करायचं. असू द्या म्हणलं, आलो घरी. आणि घरी मग जेवण वगैरे केलं आणि गेलो बारक्या सगळं बा बोहात आणायला. मग आपल्याला बी गाडी बी मिळत होती जिथं बी ते चालवायला. ओकेमध्ये मग काम केलं बघ. सोनिया मी बारक्या बिरक्या गेलो तो सगळी चौघं पाच जण बोहात बीत म्हणजे आपलं मुरगास बिरगास जिथं भरला ओकेमध्ये नुसतं फळकं बिळकं साईडनं लावलं आणि त्यांच्या घरी आणून उराळलं आपलं. तळ्यात ऊन लागत होतं, मग गेलो तळ्यात पण आपलं उरकून घेतलं आणि आधी तयारी केली ते मग गेलो फवारा बिवारा मग लिक्विड सोडायला. पाणी जास्त झालं तर ते आपलं काढून घेतलं नळीनं हातानं आपलं, असं म्हणलं. आणि इथून पुढचा जो व्हिडिओ आहे तो सिनेमॅटिकमध्ये बघायला लागतो राव, असू द्या.
तू लढर तू बळीराजा, वाट हीर तुझीच तू झोकून दे बळीराजा.
लक्षात ठेवा, आपलं मार्केट आपणच तयार करायचं. आपणच तयार करायचं.
येतील जातील संकटेही, सोडू नको तू साथ र. एकजुटीन लढूया सारे, घेऊन हाती हात र.
ठिणगी पेटली उरी, तेवत ठेवू वात र. स्वाभिमानी लढवय्या ही, शेतकऱ्याची जात ही.
आभाळाची शपथ घेऊनी फुलवसार रान र. काळ्या आईची पुण्याई, फेडतीच तू दान र. पडू दे ठिणगी, लागू दे वनवा, आई चरून फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू.
झाल्यानंतर थोडं राहिलेलं उगं थोडं नॉर्मल असं द्या म्हणलं, तेवढंच घ्यायचं. घेतलं तेवढं सगळं वतून ओके मध्ये. बघा, शेतकऱ्याचा विषय कसा हार्ड असतोय ना, असं द्या की मग लाईक फॉलो करा की शेअर पण करा बरं का. झालं तर आपलं सगळं काम. म्हणलं एक फेरी मारायला लागते ऊसाकडं. आलो मग फेरी बिरी मारून एकदम ओके मध्ये. मग कसं थोडं औषध राहिलेलं ते होतं या म्हणलं आपलं हिथंच रानात. मग तेवढं थोडं राहिलं आपलं, असू द्या म्हणलं, वतायचं राहणार तर त्याला काय असतंय तेव्हा कचकावून तेवढा ऊस बिल झालं. पाच बी पाच बी वाजल्या बघा लगेच आपलं. मग पायपा बिपा काढून ठेवल्या आणि बसलो गाडीवर आपलं अडकावून मागं.